नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy Teaching Exam Katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजचा जो पेपर होता बी एम सीचा तो कसा होता त्याचा ॲनालिसिस आज पाहणार आहोत. पेपर पॅटर्न कसा होता, प्रश्न कसे येत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे तुमच्याच विद्यार्थी मित्रांनी सांगितलेले प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त होऊ शकते, म्हणजे हा आला होता किंवा एखाद्या शिफ्टमध्ये पेपर वेगळा येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, स्किप न करता पाहिला तर तुम्हाला पेपरचं स्वरूप कळेल, पेपर कसा येत आहे, प्रश्न कसे येत आहे, तुम्हाला एक अभ्यास करण्याचा मार्ग सापडेल. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग पाहूयात पेपर कसा होता, याचे पॅटर्न. मराठी उतार्यावर पाच प्रश्न होते, उतार्यावर पाच प्रश्न, समासाचे प्रश्न होते, प्रयोगवर पण प्रश्न होते, अलंकारावर प्रश्न होते आणि पुस्तक व लेखक, बघा पुस्तक व लेखक आणि पुस लेखक आणि त्याचे टोपण नावे हे सुद्धा होते. लेखक आणि टोपण नावे, लेखक आणि टोपण नावे हे तुम्हाला करून जायचे आहेत. हे येतात परीक्षेत, यायला येत आहेत. आजच्या पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये असे प्रकार येत आहेत. वाक्याचे प्रकार, आता वाक्याचे प्रकार कोणते आहेत ह्याच्यावर सुद्धा प्रश्न येत आहे. त्याच्यानंतर वाक्प्रचार, समानार्थी शब्द, ह्याच्यामध्ये दिठी या शब्दाचा समानार्थी शब्द काय असं विचारलेलं आहे. विरुद्धार्थी शब्द, वाक्यरचना, वाक्यरचना हा पण विचारलेला आहे. म्हणजे मराठीचे मराठी विषय थोडा सोपा आहे, तर ह्याच्यामधले तुम्हाला प्रश्नाचे उत्तर आले पाहिजेत, एकही मार्क गेला नाही पाहिजे. थोडीशी तयारी करा, होऊन जाईल. आता बघा, एरंडाचे गुराळ असा काहीतरी प्रश्न होता. एरंडाचे गुराळ म्हणजे त्याचा अर्थ असेल किंवा एरंडाचे गुराळ कशाला म्हणतात असं काहीतरी असेल, हे समजलेलं आहे. त्याच्यानंतर बी रघुनाथ यांचे पूर्ण नाव काय विचारलेलं आहे, म्हणजे हे बी रघुनाथ कुणाचं टोपण नाव आहे, म्हणजे त्यांचं पूर्ण नाव विचारलेलं आहे. दिटीचा समानार्थी शब्द असा विचारलेला आहे. तर समानार्थी शब्द लेखक व त्याचे टोपण नावे, पुस्तकं, लेखक आणि म्हणजे साहित्य आणि साहित्यिक हे तुम्ही पाहून घ्या. लेखक आणि त्यांचे टोपण नावाचा आपल्याकडं आपल्याच चॅनलला एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला मदत होईल. त्याच्यानंतर इंग्लिशचं बघा, फिल इन the blanks, इंग्लिशचा fill in the blanks, article, parajumbles, synonyms. म्हणजे मराठी आणि इंग्रजीचं जवळपास सारखंच आहे, फक्त हे इंग्रजीतून आहे. म्हणजे रिकाम्या जागा वगैरे, articles, parajumbles, synonyms, antonyms, misplaced.
ॲडॉम फ्रेज, ह्याच्यामधले फ्रेज आला होता ॲडॉम फ्रेजचा. सेंटेन्स बेस आहेत, म्हणजे सेंटेन्सवर तुम्हाला प्रश्न विचारत आहेत इंग्रजीमध्ये. तर इंग्रजीचे आणि गणिता इंग्रजी आणि मराठीचे थोडेसे लक्ष दिलं तर ह्याच्यामधले मार्क आपले जायला नाही पाहिजे, कारण हे थोडे सोपे विषय आहेत. आपल्या हातातले प्रश्नाचे मार्क आहेत, ते तुम्ही कवर करू शकता. थोडंसं प्रॉपर लक्ष देऊन या दोन विषयाकडे लक्ष द्या, म्हणजे हे म तुम्हाला मार्क स्कोरिंग करण्याचे विषय आहेत, मराठी, इंग्रजी आणि रिझनिंगचा बुद्धिमत्ता हा विषय. त्याच्यानंतर आता सामान्य ज्ञान बघा. सामान्य ज्ञानमध्ये मुंबई शहर विषयावर एक चार ते पाच किंवा पाच ते सहा आता शिफ्ट वाईज प्रश्न असे विचारत आहेत. त्याच्यामुळं तुम्ही एकदा एकदा दोनदा रीड करून जा, पण इथं जास्त वेळ घालू नका, कारण ह्याच्यावर जास्त प्रश्न विचारत नाही आहेत. चालू घडामोडी करंटवरच प्रश्न विचारले जात आहेत. आता चालू घडामोडीमध्ये दोन हजार तेवीस दोन हजार तेवीसचे करंट जास्त विचारत आहेत आणि दोन हजार चोवीसचे करंट आहे, पण ऑगस्टपर्यंतचे करंट तुम्ही दोन हजार चोवीसचे करून जा. याच्यामध्ये बरेच फायदा आहे आणि प्रश्न येत आहेत. दोन हजार चोवीसच्या ऑगस्टपर्यंतचे जर करून गेलात तर तुम्हाला फायदा होईल. आता त्याच्यावर काय आहे, संरक्षण मंत्री, सगळे मंत्री करून घ्या, कुठल्या डिपार्टमेंटचे कुठले मंत्री आहेत हे एकदाच बघा, कारण ह्याच्यावर ग्राहक संरक्षण मंत्री कोण होते म्हणून प्रश्न आलेला आहे. अन्न सुरक्षा मंत्री कोण होते हा पण प्रश्न आलेला आहे. बघा, अर्थसंकल्पावर प्रश्न आलेले आहेत, म्हणजे कोणता अर्थसंकल्प, अर्थसंकल्पावर प्रश्न आलेला आहे. अधिनियम, अधिनियमवर पण प्रश्न आलेला आहे. थोडं चालू घडामोडी व्यवस्थित जर बघून गेलं तर ह्याच्यावर एक तर चौदा पंधरा प्रश्न ह्याच्यावरच आहेत करंटवर, आणि मुंबई शहरचे असे मिळून प्रश्न आहेत. तर हे पण म्हणजे जर करून गेलं तुम्ही प्रॉपर तर तुम्हाला ह्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर शौर्य पुरस्कार, पुरस्कार बघा, हे सगळे पुरस्कार एकदा तुम्ही करून जा, कारण पुरस्कारावर मागच्या पण परीक्षेत आले होते आणि आजच्या ता आजच्या परीक्षेमध्ये सुद्धा पुरस्कारावर प्रश्न आलेला आहे. तर जर तुम्ही प्रॉपर करून गेले तर तुम्हाला याचा फायदा होईल आणि एखादा आलाच तुमच्या शिफ्टमध्ये प्रश्न तर तुम्हाला त्याचं मार्क देऊन जाईल. तर करंटमध्ये पहा, म्हणजे चालू घडामोडीमध्ये हे सगळे चालू घडामोडीमध्येच येतात. बी एम सीच्यावर जास्त आता वेळ घालवण्यात काही अर्थ नाही. बी एम सी एकदा जर तुम्ही आणि त्याच्यावरचे प्रश्न आता एकदा दोनदा रीडिंग झाली असेल तर तुम्हाला येऊन जाईल, पण थोडं करंटकडे जास्त लक्ष द्या. ज्यांचा पेपर झा म्हणजे राहिलेला आहे, तारीख आहे, त्यांना जर वेळ दिला तर फायदा होईल, परीक्षेमध्ये मार्क चांगले येतील. आता बघा बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तेचे बैठक व्यवस्थेवर आहे, सिटिंग सिटिंगचे आहेत त्याच्यामध्ये प्रश्न, अक्षरमालाचे, तर्क व अनुबा अनुमान, संख्यामाला आणि नातेसंबंध याच्यावर प्रश्न येत आहेत. अजून एखादा तुमच्या शिफ्टनुसार प्रश्न बदल होऊ शकतो, असं नाही की ह्या शिफ्टमध्ये आला होता म्हणजे माझ्या शिफ्टमध्ये येईल म्हणून, पण एक आपण असा अशा प्रकारचे प्रश्न येत आहेत हे आपण सांगत आहोत. आता जे विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे, ज्यांना जेवढं आठवले ते सांगत आहेत की असे प्रश्न येत आहेत, तसे प्रश्न येत आहेत म्हणून. तर एक एकतर परीक्षेच्या टेन्शनमध्ये आपल्याला लक्षात राहत नाही की कोणता प्रश्न आहे, कोणता प्रश्न आला होता, वाक्यरचना जशीच तशी आठवत नाही, त्याच्यामुळं थोडंफार खालीवरी होऊ शकते. तरी पण तुम्ही ह्या घटकाकडं थोडं जर प्रॉपर लक्ष दिलं तर तुमचं मार्क स्कोअर चांगले होऊ शकतात. जर तुम्हाला अजून कुठला आठवत असेल तर तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की हा हा आला होता, हा प्रश्न आला होता असं म्हणून. आणि ज्यांच्या परीक्षा आहे पुढं त्यांनी थोडा प्रॉपर अभ्यास करा. मराठी इंग्रजीचे तर तुम्हाला मार्क तुमच्या हातातलेच असल्यासारखे आहेत. उतार्यावरचे मार्क, अलंकारावरचे, पुस्तक व लेखक, हे जर पाठ पुस्तक आणि लेखक तर सोपं आहे, एक थोडं आहेतच गाजलेल्या पुस्तकांचे लेखकच विचारल्या जातात. तर तो पण व्हिडिओ आपल्या लिंक चॅनलवर आहे, तो पण एकदाचा पाहून घ्या. आणि साहित्यिक व साहित्य व साहित्यिक म्हणजे टोपण नाव, लेखक आणि त्यांचे टोपण नावाचा पण व्हिडिओ आपल्या चॅनल आहे, तो पण तुम्ही पाहून घ्या. वाक्यांचे प्रकार हे म्हणजे म मराठीचं खूप सोपं वाटते, थोडा प्रॉपर अभ्यास केला तर आपले मार्क हातचे आहेत, ते हातातले मार्क आहेत, जात नाहीत. समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द हे असे तुम्ही पाहून घ्या. म्हणी एकदाचं पाहून घ्या. आता तरी ह्या हे ह्याच्यामधले प्रश्न जर तुम्ही व्यवस्थित केले, इंग्रजी, गणित म्हणजे सामान्य ज्ञान, गणित नाही आहे यातला, बुद्धिमत्ता, तर तुम्हाला व्यवस्थित पेपर जाईल. आणि हां, वेळेचे नियोजन बघा, कारण वेळ पुरत नाही असं बऱ्याच मुलांचं म्हणणं आहे, वेळ पुरत नाही, वेळ कमी पडतो. तर मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न तुम्ही पहिल्यांदा सोडवा, बुद्धिमत्ताचे प्रश्न शेवटी सोडवा, कारण जर त्याच्यामध्ये पण क्रम जे सोपं वाटतं ते घ्या. एखाद्याच गणितामध्ये वेळ घालवू नका, कारण वेळ कमी पडतो असं बऱ्याच मुलं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की वेळ पुरत नाही, वेळ पुरत नाही. तर वेळेचं नियोजन करा आणि त्याच्यानुसारच पेपर सोडवा. आणि ज्यांचा पेपर राहिला आहे त्यांनी छान अभ्यास करा आणि तुम्हाला पेपरसाठी ऑल the best, paper छान सोडवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा.